परभणी शहरातील वसमत रोडवरील असोला पाटील जवळ स्नेह ज्येष्ठ नागरिक गृह महिला आश्रम असोला पाटी येथे नवीन वास्तू ट्रान्सफरचा उद्घाटन सोहळा व इंजिनियर आर डी मगर यांच्या विशेष गौरव सोहळा करण्यात आला. यावेळी प्रसिद्ध विधितज्ञ ॲडव्होकेट श्री अशोक सोनी, अब्दुल सत्तार इनामदार, मुस्लिम विकास यांची उपस्थिती होती.
आज आषाढी एकादशीच्या दिवशी आम्ही विठ्ठल रुक्माईच्या आमच्या स्नेहवृद्ध आश्रममध्ये आमच्या मातांना भेटायला, आमचा वाढदिवस साजरा करायला आलो व आम्ही त्या त्यांच्यासोबत साजरा करण्याचं उद्दिष्ट म्हणजे आम्ही आश्रमाच्या नवीन जागी स्थलांतरित होणार आहे. त्या स्थलांतराच्या जागेवर आम्ही एक पंचवीस केवीचा ट्रान्सफॉर्मर व इलेवन केव्ही लाईन चोवीस तास लाईनची व्यवस्था केली. त्यामुळे मला एक आनंद होत आहे की आज माझा वाढदिवस आतापर्यंतच्या आयुष्यामध्ये एक अस्मरणीय आणि आठवणीतला असा राहणार आहे. कारण काय, माझ्या माता, सगळ्या वृद्ध मातांना यांना वगैरे आज उजेडसाठी, पाण्यासाठी चोवीस तास लाईटची व्यवस्था करून दिली, त्यामुळे मला एक अतुल्य आनंद होत आहे. त्यामुळे हा वृद्ध आश्रमाशी माझा एक भावनिक नातं झालेलं आहे. त्यामुळे आज मला खूप खूप आनंद होत आहे. त्यामुळे मला सगळ्या मातांचा आशीर्वाद मिळाला आणि त्या मातांचा आशीर्वाद मिळाला मला आषाढी एकादशीला पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात गेलेलं दर्शन केल्याचा आनंद मला मिळाला. एवढं बोलून माझी.